संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नमस्कार, आपण पाहत संघर्ष न्यूज चॅनल. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या दुरुस्ती व देखभालीच्या कंत्राटी कामगारांना त्यांच्या प्रबल प्रलंबित मागण्यासाठी वंचित बहुजन आघाडी नवी मुंबईच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. जलशुद्धीकरण प्रकल्पावरील बावीस कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून जलसेवक म्हणून नियुक्ती करणे, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या बरोबरीनं वेतन व इतर सोयी सवलती तत्काळ प्रदान करण्यात याव्यात. तसेच सदर वेतनाचा फरक व त्यांच्या थकबाकी व्याजासहित विना विलंब अदा करण्यात यावे. सन दोन हजार नऊ ते दोन हजार अठरा मधील मजिप्राच्या व कंत्राटदारी कामगारांच्या हिश्श्याची ई पी एफ व उपदाना फरकाची रक्कम इतर प्रलंबित देयक विना विलंब देण्यात यावा. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत न्हावाशेवा पाणीपुरवठा योजना, जलवाहिनी देखभाल व दुरुस्ती कंत्राटदारी कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी व त्यांच्या न्याय हक्कासाठी वंचित बहुजन आघाडी नवी मुंबईच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला.